टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आले किती गेले किती, आले गेले आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर.
अहो आले किती अन गेले किती, आले गेले किती शंभर, आले किती अन गेले किती, आले गेले किती शंभर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर. जोरात टाळ्या सर्वांच्या जोरात.
थोरा मोठ्यांसाठी सन्मान, त्यांना परिस्थितीची जाण,
त्यांना परिस्थितीची जाण, त्यांना परिस्थितीची जाण,
साधा सरळ स्वभाव छान, म्हणूनच मिळवला मान,
म्हणूनच मिळवला मान, म्हणूनच मिळवला मान.
अचानकी डोला जमल्या बहिणी या कणखर, अचानकी डोला जमल्या बहिणी या कणखर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर. जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर.
अहो आले किती अन गेले किती, आले गेले किती शंभर. अहो आले किती अन गेले किती, आले गेले किती शंभर.
अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर. अहो जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर,
शरद दादाचा एक नंबर, दादाचा एक नंबर, शरद दादाचा एक
याच साध्या भोळ्या माणसांमधूनच जन्म घेतला शिवरायांनी. परिश्रम आणि इमान, त्याचबरोबर महाराष्ट्राला दिला स्वाभिमान. म्हणून पण वाकणार नाही अशी शपथ घेऊन अवघ्या महाराष्ट्राला ताटकन उभारण्याची ताकद दिली याच शिवशक्तीनं. आणि म्हणून तसं जर पाहिलं तर तुम्ही आम्ही खूप भाग्यवान आहोत, कारण ज्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या तालुक्यातले तुम्ही आम्ही रहिवासी आहोत. खास करून मी अगदी नम्रपणे सांगतो की पंधरा दिवसापूर्वी आम्ही रायगडावरती गेलो होतो आणि रायगडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्रातील बरेचसे तमाम शिवभक्त मंडळी आले होते. आणि म्हणून एकमेकांची ओळख सांगताना आम्ही जुन्नरचे शिवनेरी किल्ल्याच्या परिसरातले रहिवासी म्हटलं की समोरचा माणूस निश्चितपणे आपणाकडे आदराने पाहायचा, तो निम्मा डाऊन व्हायचा. ही आपल्या खऱ्या अर्थानं किल्ले शिवनेरीची ताकद आहे, जुन्नरची ताकद आहे. आणि म्हणून दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गोदरे या ठिकाणी जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्याचं शिवकार्य दादांनी हातामध्ये घेतलेलं आहे. निश्चितपणे तुमचा आमचा सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी खारीचा वाटा आपणा सर्वांना त्या ठिकाणी द्यावा लागेल. इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिल हा जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिल हा जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्तांच्या हृदयावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य उभं करत असताना खऱ्या अर्थानं दिली.
जय. जय. महादेव. महादेव.